अमरावतीच्या हमालपुरा भागातील श्री वीर तानाजी नवदुर्गा उत्सव मंडळाचे यावर्षी अडतीसाव्या वर्षी हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या ठिकाणी आज पाच हजार पेक्षा जास्त भक्तांनी भव्य महाप्रसादाचा लाभ घेतला. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आई जगदंबा भवानीची भव्य स्थापना झाली आहे आणि विजयादशमीला सोने देऊन अंबा मातेचे विसर्जन करण्यात येणार आहे. या सणात उपवास करणाऱ्या महिलांसाठीही हा दिवस विशेष ठरतो, कारण महाप्रसादाने त्या आपल्या उपवास सोडतात आणि सायंकाळी पाच वाजता या उत्सवाची भव्य शोभायात्रा निघणार आहे. अमरावतीच्या हमालपुरा भागातील श्री वीर तानाजी नवदुर्गा उत्सव मंडळाने अडतीसव्या वर्षी नवरात्र उत्सव भव्यपणे साजरा केला. बावीस ऑक्टोबर रोजी आई जगदंबा भवानीची भव्य स्थापना करण्यात आली. यावर्षी विजयादशमीच्या दिवशी सोने देऊन अंबा मातेचे विसर्जन करण्यात येणार आहे. उत्सव मंडळाच्या व्यवस्थापनाखाली शांतता आणि सुव्यवस्था राखून भक्तांना सेवा दिली गेली. आजच्या दिवशी पाच हजार पेक्षा जास्त भक्तांनी भव्य महाप्रसादाचा लाभ घेतला. विशेष म्हणजे हमालपुरा परिसरातील नवरात्र उत्सवाच्या उपवासात असलेल्या महिला या दिवशी महाप्रसादाने आपला उपवास सोडतात. या उत्सवाची भव्य शोभायात्रेत स्थानिक मंडळी उत्साहाने सहभागी होतील. वीर तानाजी नवदुर्गा उत्सव मंडळाप्रमाणे हा उत्सव देखील लोकांच्या मोठ्या सहभागासह आणि आनंदात पार पडला.
आमच्या इथे दरवर्षी आम्ही आमचं मंडळ नवीन नवीन उत्सव साजरे करत राहतो. आम्ही जसे की यावेळेस स्कूल बंद असल्या कारणाने आमचा थोडा इव्हेंटचा जो परबदलाव आहे हा थोडा कमी झाला, तरी आम्ही महाप्रसादाचा हा जो नियोजन आहे हा महाप्रसादाचा आम्ही कंटिन्यू जसा पाहिजे तसाच राहतो. आणि आम्ही ज्या प्र-, उत्साहात महाप्रसाद वगैरे आम्ही सगळे जे भा-, मंडळाचे कार्यकर्ते व सक्रिय आमचे जे प्रौढ लोक आहे, अध्यक्ष झाले आमचे जे मोठे पर-, परजा ते पण छान प्रकारे काम करतात आणि आमच्या इथे सगळे आनंदात हे उत्सव.
अमरावतीतील हमालपुरा भागातील श्री वीर तानाजी नवदुर्गा उत्सव मंडळाच्या भव्य नवरात्र उत्सवाचे दृश्य, भक्तांचा उत्साह, महाप्रसादाचा आनंद आणि शोभायात्रेची तयारी ही सगळीकडे पाहायला मिळाली. अशा प्रकारे या क्षेत्रातील परंपरेला आणि भक्तांसाठीच्या उत्सवाला दरवर्षी नवीन उंची मिळत आहे.